दोनशे एकोणतीस अंश नऊ मीटर्स अर्थात तेराशे पाच किलो हर्ट्सवर आकाशवाणीचं हे Parbhani केंद्र आहे. सकाळचे सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. आता प्रसारित करीत आहोत Vicharshalaka. या कार्यक्रमांतर्गत आज ऐकूयात संवाद याविषयी डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
संवाद साधुनी जडते आपुलकी, स्नेहबंधनातुनी वाढते माणुसकी. श्रोते हो, मानव हा समाजशील प्राणी आहे. समाजात राहूनच तो आपली सर्वांगीण प्रगती साधू शकतो. याकरिता एकमेव साधन जर कोणते असेल तर ते म्हणजे संवादातून वक्तव्यशीलता, संवादातून सद्व्यवहारशीलता. संवाद सम अधिक वाद, एक दुसऱ्यांशी चांगल्या प्रकारचे बोलणे, स्नेहभावनेने ख्याली खुशाली विचारणे, एकमेकांशी सुखदुःखाच्या गोष्टी बोलत राहणे. संवादामुळे मनातील किल्मिषे नाहीशी होतात. पूर्वी असलेल्या शत्रुभावना नाहीशा होऊन मैत्रीचे नाते जडते. खरेच वाणी हे असे एक माध्यम आहे ज्याने संवाद साधण्यास मदत होते. याच संवादातून स्नेहाचे झरे वाहू लागतात. ईर्ष्या आणि मत्सर आणि क्रोध आणि वैरत्वाच्या भिंती नाहीशा होतात. प्रेमाचे दोन शब्द संवादिले की स्नेहाचे मेघमंडळ बरसू लागते आणि त्यातच वाहणाऱ्या शीतल वायुसंगे आपण सगळे मानव आनंदाने नाचू लागतो. इकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे. संवादाने सर्वाशी प्रेमळ नाते जडते. सुसंवादातून परके देखील आपलेसे होतात. दूर थांबलेले लोक जवळ येतात. परस्परांशी मैत्रीचे नाते घट्ट होत जाते. सुसंवादाचाच परिणाम हा की ती ती व्यक्ती सर्वांची प्रिय बनते. वेदांनी असे म्हटले आहे, मित्रस्य चक्षुषा समीक्षामहे. आम्ही सर्वांशी मैत्रीपूर्ण दृष्टीने पाहोत. आमच्या डोळ्यामध्ये प्रेमाची दृष्टी हवी. हे डोळे खऱ्या अर्थाने भगवंताने भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्र पाहण्यासाठी आणि भद्र ऐकण्यासाठी मिळालेले आहेत. आज माणसा माणसातील संवाद हरपत चालला आहे. सुसंवादाचे वलय नाहीसे होऊन माणुसकी एकांगी, माणूस हा एकांगी बनत चालला आहे. आधुनिक यांत्रिक युगात माणसाची जागा जड यंत्राने घेतली आहे. माणसे माणसाला ओळखत नाहीत की पाहत नाहीत. देह आकृतीने मानव असले लोक आता मौन आणि अबोल अशा जड पाषाणी हृदयाचे बनले आहेत. जशा दगडविटांच्या मूर्ती पाहतो त्याचप्रमाणे माणसे आज जडवत बनत चालली आहेत. घरी दारी रस्तोरस्ती प्रत्येकांच्या हाती असलेला मोबाईल हा मानवाला नाबोल बनवतोय. अशा या अबोलाने माणूस दिवसेंदिवस निराश व हताश होतोय. मोबाईलचा अतिरेक हा माणसाला माणुसकीपासून दुरावत आहे. एक दुसऱ्यांचा संवाद संपत जाण्यामुळे माणसातील दिव्य भावना नाहीशा होतात. मुले व विद्यार्थ्यांची मानसिकता कुंठित होत चालली आहे. याच मोबाईलच्या अतिरेकामुळे मनोरुग्णांचे प्रमाण देखील वाढत आहे. उदासीनता बळावत आहे तर निराशा पराकोटीची वाढत आहे. घरात राहणारे, जवळ असणारे पण ज्याच्या त्याच्या हाती मोबाईल असल्याने ते दूरचे होत चालले आहेत.
म्हणून सुसंवाद हवा. एक दुसऱ्याशी प्रेमाचे बोलणे हवे. एक दुसऱ्याशी सुखदुःखाच्या गोष्टी बोलण्याने माणूस आपला होतो. पण खऱ्या अर्थाने माणसाला हे नकोसे वाटते, कारण त्यांच्या अंतःकरणावर आणि त्यांच्या मनावर केवळ विसंवादाचा पडदा पडला आहे आणि या विसंवादाने माणूस हा माणुसकीपासून दुरावत चालला आहे. यासाठी परस्पर प्रेमाचे नाते जडणे गरजेचं आहे आणि म्हणून सुसंवाद, प्रेमाचे बोलणे, स्नेहाचे नाते निर्माण करणे हे अत्यंत आवश्यक आहे. भक्तजन हे सतत आपल्या आराध्य भगवंताशी संवाद साधत असतात. योगी महात्मे ध्यानधारणेच्या माध्यमाने समाधी अवस्थेत पोहोचत असतात. आपल्या आत्म्याने त्या परमात्मेशी वार्तालाप करीत असतात. हा ईश्वरीय सुसंवाद आहे. त्यांचा जगाशी काहीही संबंध नसतो. अंतर्मुख होऊन ते परमतत्वाशी सख्य स्थापन करतात. मी तुझा आणि तू माझा अशा प्रकारचा भावबंध जडतो. याच भक्तिमय सुसंवादाने द्वैताचे बंधन तुटून अद्वैताचे पवित्र बंधन जडत असते. याकरिता माणसाने माणसाशी संवाद साधणे, बोलणे, प्रेमाचे दोन शब्द उच्चारणे हे अत्यंत गरजेचे आहे. नव्हे, काळाची गरज आहे. सुसंवाद स्थापूया आणि माणूस माणसाचा प्रिय होण्यास वातावरण स्थापन करूया.
Vicharshalaka या कार्यक्रमाअंतर्गत आताच आपण संवाद याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार ऐकलेत. Vicharshalaka हा कार्यक्रम आकाशवाणीच्या Parbhani केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.